महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारार्थ परांडा तालुक्यातील शेळगाव या ठिकाणी सभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रचारसभेतून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष Dhananjay Sawant यांनी खासदार ओमराजे निंबाळकर यांचा चांगला समाचार घेतला. त्यांनी अप्रत्यक्षपणे माजी आमदार राहुल मोटे यांच्यासह माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्यावर टीकास्त्र सोडले. पाहूया शेळगावच्या सभेतून Dhananjay Sawant काय म्हणाले ते.
अरे ज्यानं कारखाना भंगारात विकला, भंगार खाल्ले, त्याच्या नावानं बोंबलायचं सोडलं, जी करते त्याला बी बोंबलताय. जरा तरी का टाइम झालाय म्हणून. हे सावताची अवलाद आहे, पळणाऱ्यापैकी नाही. जे राजकारण चाललंय, कसं चाललंय, कशा पद्धतीने चाललंय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कानेगावला लोहारा तालुक्यात आज पेंढा चिन्ह असलेल्या उमेदवाराची सभा झाली. बरंच काही साहेबावर बोलला, बऱ्याचशा गोष्टी बोलला, पण काय ते लांब भुकते ठाकूर साहेब, माझ्या टप्प्यात येऊ द्या, भोकासारखा बी सोडणार नाही. मला वाटतं सुभाष भाऊ, तुम्ही मगाशी तुमच्या भाषणामध्ये सगळ्या गोष्टी सांगितल्या. मी देशावरती बोलणार नाही, पंतप्रधान तर नरेंद्र नरेंद्रभाई मोदींनाच करायचं आहे, पण माझा जो जिल्हा आकांक्षित आहे, माझा जो जिल्हा तीन नंबरच्या यादीत, आकांक्षित जिल्ह्याच्या तीन नंबरच्या यादीत येतो, या जिल्ह्याच्या विकासासाठी आदरणीय तानाजीराव सावंतसाहेब पालकमंत्री झाल्यापासून किती निधी आला, पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं, ठाकूर साहेब आमदार होते, ठाकूर साहेबांनी पण त्याचा पाठपुरावा केला, पण ठाकूर साहेब त्याच सोडीला सावंत साहेबांनी पण त्या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि आपलं हक्काचं आपलं पाणी जे आपल्याला आपल्या भोगल्यातून घ्यायचं आहे त्याचं काम आपण मेळगावला बघायला गेलो. मल्हारदादा तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. या ठिकाणी ऊसाचं मोठं क्षेत्र आहे, ऊस मोठ्या प्रमाणात होतो. या वर्षी जवळपास बालगंगा असेल किंवा भैरवनाथ सोनारी असेल किंवा इतर कारखाने असतील, या सगळ्या कारखाने जवळपास तालुक्यामधले दहा ते पंधरा लाख मेट्रिक टनाचं गाळप या तालुक्यात झालं. आणि हे फक्त होऊ शकलं सीना कोळेगाव धरणामुळे आणि पांढरेवाडी डॅममुळे. कारण आता काय होतंय, दोन वर्ष आपल्याकडे चांगला पाऊस होतोय, दोन वर्ष धरणात पाणी जातं, पण दोन वर्षानंतर तो कोरडवा ऊस झाला की तिसऱ्या पिकाला ऊस राहत नाही आणि आम्हाला तो ऊस मोडावा लागतो. त्यामुळे आमचा आर्थिक स्तर उंचावेना, कारण एक लेवलला आम्ही स्टेबल झालो. पण येणाऱ्या चार पाच महिन्यामध्ये आपलं उजनीचं सात टीएमसी पाणी ज्यावेळेस सीना कोळेगावमध्ये येईल, निश्चित तेव्हा आपल्या या धाराशिव जिल्ह्याचा दुष्काळ मिटलेला असेल, एवढंच या प्रसंगी आपल्याला सांगतो.
जसं भाऊनी सांगितलं, साहेबावरती हे सगळेजण बोलतात, पांढरेवाडीचं काम रस्त्याचं होतं, भाऊचा एक शब्द आला, भले ते काम राहिले करून घेतलं. भाऊ पांढरेवाडी रस्त्याचं तुम्ही भांडलात मला. भाऊ ठाकूर साहेब तुम्हाला सांगतो, भाऊनी एक भारी मजा घेतली माझी. साहेबाकडे गेले पुण्याला, एक काम नाही म्हणजे शेळगाव सर्कलला एक तुमचा आमदार फंड नाही, कुठलं काम घेतलं नाही. मला साहेबा यांच्या फोनवर आला, मी आपलं बोला भाऊ निवांत होतो. म्हणजे तू शेळगाव सर्कलला एक बी काम कसं काय दिलं नाही? भाऊ इथं माझ्या पुढे बसलेत. मग भाऊला म्हणलं कुठलं घेतलं ते तर सांगा. जेवढे भाऊने रस्त्याची नावं सांगितली, भाऊला अमाऊंट सांगितलं, सांगितलं ना भाऊ तांदळाचा रस्ता. भाऊ म्हणलं तुम्ही मला सांगितलं नव्हता, म्हणले आता सांगतोय. म्हणलं साडेचार कोटी रुपये देतो, दिले का नाही भाऊ? आणि हे पैसे मी फक्त नियोजन करू शकलो ते फक्त या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो म्हणून. कारण ठाकूर साहेबांतर वेगळंच आहे, कारण त्या माणसाने काय काम केलं मला माहिती आहे. कोविडमध्ये इतका फिरला म्हणून तर ही परिस्थिती झाली. आणि ही माकडं कुठे गेलती? अरे राजा, ही माकडं कुठे गेलती? मग तीन दोन माझी आणि एक होणार सात तारखेचं माझी, हे कुठे गेलती? जेवढी बोलतेत ना रो बाबा, सगळ्याचं सगळं माहिती आहे. प्रत्येकानं आपापल्या कुवतीप्रमाणे आपापल्या लायकीप्रमाणे बोलावं. बोलता सगळ्याला येतं. जे चाललंय तोंड सुख घ्यायचा कार्यक्रम तो बंद करावा. ज्या गोष्टी आपण बोलतो, ज्या गोष्टी वागतो, सांगतात आम्ही सावताचा एक रुपयात मिंद नाही, यादी माझ्याकडे आहे. सावंत साहेब फक्त फोन करून सांगायचे त्यांना काय दिलं काय नाही दिलं, ही सगळी यादी माझ्याकडे. बरोबर ना साहेब? फिरते सुद्धा कशी माझ्याच जीवावर. हे बोललं तर घरातनं बाहेर निघून तोंड दाखवायची पंचायत होईल. त्यामुळे प्रत्येकानं आपली लायकी धरून लायकीत बोलावून लायकीत राहावं. आम्ही एवढं बोलतो, आम्ही एवढं करतो, कारण आमचं काम बोलतोय. भाऊ तुमच्या सर्कलला, शेळगाव सर्कलचं बोलतोय, नुसतं शेळगावचं बोलत नाही. शेळगाव सर्कलला जवळपास तीस ते चाळीस कोटीचा निधी या दीड वर्षात सावंत साहेबांच्या माध्यमातून Dhananjay Sawantने दिला. बरोबर ना भाऊ? शिवा पवार आला असेल इथं, शिवाला सुद्धा माहिती आहे. प्रत्येक गावात प्रत्येक ठिकाणी काम प्रामाणिकपणे तिथल्या अडचणी जाणून घेण्याचं काम असेल, तिथली कामं करण्याचा कुणाचाही कसलाही शब्द, विहिरी किती दिल्या, ट्रान्सफॉर्मर शेळगाव सर्कलला किती दिले दत्तांना, लटके सर किती दिले आपण ट्रान्सफॉर्मर? ठाकूर साहेब प्रत्येक गावात तीन तीन चार चार ट्रान्सफॉर्मर दिले. म्हणजे जिल्ह्याचं नियोजन हे अठरा कोटीचं होतं, नऊ कोटीचं आपल्या विधानसभा मतदारसंघाला घेतलं. म्हणजे जो आपला बॅकलॉग राहिला होता तो पूर्ण भरून काढण्याचं एक प्रामाणिक काम आदरणीय तानाजीराव सावंत साहेबांनी केलं. आम्ही सगळ्यांनी त्याचं नियोजन केलं आणि म्हणून आता कुठेतरी आमच्या आशा उंचवायला लागले, बाबा काहीतरी चांगलं होईल.
त्याच्यामुळं विनाकारण कोणी त्याच्यात मिठाचा खडा टाकण्याचं काम करू नये, एवढंच या ठिकाणी मी आवाहन करतो. दुसरं, गेल्या पंधरा दिवसापूर्वी मीच उमेदवार होतो, हे सगळे आलते ठाकूर साहेब, तुमचाही मला फोन आलता आणि सगळ्यात महत्वाचं आता भाषणात सांगतो, साहेबांनी फोन केला अर्चनाताईची उमेदवारी डिक्लेअर व्हायच्या अगोदर, धनो हातात घड्याळ बांधतो का? म्हणलं नको. बरोबर ना ठाकूर साहेब? मल्हार दादा तुम्हाला हे माहित नसेल, ही सगळी प्रक्रिया माहित होती. सावंत साहेबांचा फोन आला, माझं बोलणं झालं, ठाकूर साहेबांचा फोन आला, पण त्या चिन्हावरती तुम्ही जुनं काम केलं होतं, तुम्हाला ते जमत होतं, कारण आम्ही आजपर्यंत संघर्ष त्याच विरोधात केला होता, पण युतीत सगळेजण आपण आलो, त्याच्यामुळे युती धर्म पाळण्याचं काम आम्ही केलं. आदरणीय ताना सावंत साहेबांच्या शब्दावरती आम्ही सगळे एका जोमानं परत कामाला लागलो निश्चित. कारण रवी सर सारख्या माणसाचं तिकीट काढून ह्याला ताना साहेबांनी उद्धव ठाकरेकडे तिकीट घेतलं आणि हा राक्षसी वृत्तीचा माणूस त्या ठिकाणी आपण बसवला आणि यानं काय काम केलं असेल पहिलं, बापरा रस्ता दिला का आपल्या घराकडं मशीन दादा लिहून देवा, सात तारखेला मतदान, चार तारखेला पीएम बसेल, पाच तारखेला पत्र द्यायचं, पाच तारखेला, नाहीतर पुन्हा मग पुढच्या वर्षांनी इतकंच तुम्हाला देणार आहेत आम्ही, दोन्ही नाही, मागं पुढे नाही, कारण जिल्हा आकांक्षित आहे, त्याला बाहेर काढण्यासाठी तुम्हाला आम्हाची गरज आहे, म्हणून तुमचं नेतृत्व खासदारकीसाठी सगळ्यांनी मान्य केलं, म्हणून ही मायबाप जनता तुमच्यासाठी आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात तुम्ही या जनतेला जिथं जिथं शब्द दिले, ज्या ज्या ठिकाणी मग तिथं आचारसंहिता आहे, चार तारखेपर्यंत तुमचे सगळे विरोधात सगळे आपले ते पक्ष हे भरा, पण ज्या दिवशी पीएम बसेल त्या दिवशी तुम्ही धाराशिव जिल्ह्याचे खासदार असाल, कुठल्या एका पक्षाचे नसाल, एवढंच भान आपण पण ठेवा आणि समान न्याय आपण पूर्ण जिल्ह्याला द्यावा. कारण निधी आता मी बघितलं, निधी फक्त कळमन धाराशिव तिकडच आहे, आपल्याकडे काय ते जिल्हा परिषद ठाकूर साहेब असंच व्हायचं. पहिल्या वेळेस मी दत्तांना काँग्रेस बरोबर जाऊन आम्ही कार्यक्रम केला म्हणून थोडं काय तर आलं, दुसऱ्या वेळेस उपाध्यक्ष झालो तुमच्या संघ येऊन झालो, त्याच्या वेळेस काय बरा कार्यक्रम झाला, म्हणून कुठेतरी जिल्हा परिषदचा सुद्धा निधीचा एक आपला जो बॅकलॉग होता तो भरून काढण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही केलं. निश्चित येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद, सगळ्यांची साथ असेल तर आम्ही नक्कीच याहीपेक्षा चांगलं काम करू आणि आपल्या भागाचा विकास करू. येणाऱ्या सात तारखेला आपल्या महायुतीच्या उमेदवार सौ अर्चनाताई पाटील यांना भरघोस बहुमतानं आपण विजयी करावं. त्यांचं एक नंबर मशीनवरती एकच नंबरवर नाव आहे, त्यामुळे आपल्याला एक नंबरचाच लीड आपल्या शेळगावातून द्यावा एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय.